खासदार Vishal Patil यांनी मंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि भविष्यात आपल्याला पण मंत्रिपद मिळावं, खासदार Vishal Patil यांनी हे विधान केलंय. भविष्यात कोणत्या पक्षात जाणार माहिती नाही, खासदार Vishal Patil यांनी हे मोठं विधान केलंय. सांगलीतले अपक्ष खासदार आहेत Vishal Patil आणि त्यांनी मंत्रिपदी मंत्रिपद त्यांना मिळण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. भविष्यात आपल्याला पण मंत्रिपद मिळावं आणि त्यासाठी कोणत्या पक्षात जाणार सांगता येणार नाही, असं विधान खासदार Vishal Patil यांनी एका कार्यक्रमामध्ये व्यक्त केलंय. Vishal Patil यांच्या या भूमिकेमुळे सांगली जिल्ह्यातल्या राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलंय.
योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी Congress मध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो.